Maya's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल आणि उपवासासाठी खास आलू साबुदाण्याच्या चकल्या बनवणार आहोत. या चकल्या अगदी पटकन होतात, रेसिपी अगदी सोपी आहे आणि या चकल्या खायला खूप मस्त वाटतात. तर यासाठी एकशे पंचवीस ग्रॅम या मेजरिंग कपाने एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने मी धुवून घेत आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये एक ग्लास पाणी घेऊ. पाणी उकळ उकळलं की यामध्ये हा साबुदाणा पण टाकून देऊ. तर साबुदाणा एक दिवस आपण मुरत ठेवून देऊ आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा साबुदाणा बघू शकता मस्त फुललेला आहे. बघू शकता मस्त असा टपोरा हा साबुदाणा झालेला आहे. बघा किती मस्त साबुदाणा एक एक असा फुललेला आहे. आता एक किलो आलू घेतलेले आहे. आलू आपण छान उकळवून घेऊ. कुकरच्या मी इथे दोन शिट्या लावून घेणार आहे आणि हे आलू जेवढे छान शिजेल तेवढेच आपल्या चकल्यासुद्धा मस्त होतात. तर आलू इथे शिजते तोपर्यंत आपण इथे मिरची आणि जिरे छान वाटून घेऊ. तर मिरची तुम्हाला किती वा तिखट वाटते त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमच जिरं घेतलेलं आहे. आता याचं वाटण वाटून घेऊ. तर बघू शकता हे मस्त छान बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे. अगदी कमी वेळामध्ये या चकल्या होतात. इकडे आपले आलूसुद्धा मस्त बॉईल झालेले आहेत. या चकल्या करायला खूप जास्त झंझट आहे नाही आहे आणि कमी वेळामध्ये मस्त या चकल्या होतात. आपण अशाही या चकल्या खाल्ल्या तरी खूप छान वाटतात आणि उपवासाला तर खातोच. तर आता हे आलू मस्त आपण ग्रेट करून घेऊ. आलूच्या गुठळ्या राहायला नको, नाहीतर साच्यामधून आपण चकल्या पितो तेव्हा आपल्याला थोडा प्रॉब्लेम जातो, त्यामुळे गुठळ्या राहायला नको. अगदी सॉफ्ट असं हे छान मिश्रण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त इथे आलू मी ग्रेट करून घेतलेले आहेत. तर हा साबुदाणा आपण या आलूच्या मिश्रणामध्ये टाकून देऊ. तर एक किलोला हे एकशे पंचवीस ग्रॅम साबुदाणा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. साबुदाणा समजा जास्त झाला तर आपल्या चकल्या बिघडतात, तर हे प्रमाण आपल्याला अगदी लक्षात ठेवायचं आहे साबुदाण्याचं. तर आता हे मिरचीचं पेस्ट यामध्ये टाकून देऊ, चवीनुसार मीठ घालू आणि हे मस्त मिक्स करून घेऊ.
एक किलो साबू एक किलो आलूला एकशे पंचवीस ग्रॅमच साबुदाणा पाहिजे तरच आपल्या चकल्या व्यवस्थित होतात. जास्त टाकायचा नाही, जास्त समजा साबुदाणा टाकला तर आपल्या चकल्या बिघडतात, पिळल्याच जात नाही त्या. तर आता चकली साच्याला मी आतून छान तेल लावून घेत आहे आणि हे मिश्रण आपण या साच्यामध्ये आपण टाकून देऊ. अगदी कमी वेळात या चकल्या होतात. तर आता एका पॉली एक पॉलिथिन घेतलेली आहे आणि याच्यावर मी या सर्व चकल्या पाडून घेणार आहे. चकल्या पाडताना विरळ चकल्या पाडायच्या नाही, अगदी जवळजवळ चकल्या पाडायच्या, कारण जेव्हा चकल्या वाळतात ना तेव्हा चकल्या तुटू शकतात. त्यामुळे अगदी जवळजवळ आणि अशा भरगच्च अशा चकल्या पाडायच्या, अशा घट्ट पिळायच्या एकावर एक, तेव्हाच आपल्या चकल्या वाळल्यावर अशा विरळ होतात. नाहीतर दूर दूर जर चकल्या पाडल्या तर त्या पाडल्या तर त्या तुटू शकतात. त्यामुळे अगदी घट्ट आणि जवळजवळ चकल्या पिळायच्या आहे. ओल्या असल्या म्हणजे असं वाटते आपल्याला चकल्या व्यवस्थित झाल्या नाही, अगदी जवळजवळ झाल्या, पण ह्या चकल्या वाळल्यावर अगदी विरळ होतात. तर बघू शकता इथे चकल्या पिळून घेतलेल्या आहे आणि प्रत्येक चकलीवर मस्त एक एक असा साबुदाणा दिसत. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तेल छान कडकडीत झालं की यामध्ये आपण या चकल्या तळून घेऊ. बघा किती मस्त अगदी एक एक दाणा या चकलीवर दिसत आहे साबुदाण्याचा. मस्त असा तेलामध्ये साबुदाणा फुललेला आहे आणि दिसायला तर खूप मस्त दिसतेच, खायला सुद्धा खूप छान वाट वाटतात या चकल्या. नक्की करून बघा. अगदी कमी वेळामध्ये या चकल्या बनवून तयार होतात. एकटीने जर या चकल्या केल्या ना तरीही बिघडणार नाही आणि खूप खूप लवकर होतात. अशा प्रकारे जर चकल्या आपण घरीच केल्या तर मार्केटमधून चकल्या आणायची गरजच पडणार नाही, इतक्या सोप्या पद्धतीच्या या चकल्या आहे. तर इथे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.